देवेंद्रजी एक SOP करणार आहेत. SOP अशी असणार आहे की कोणी जाहिरात कशी करायची, काय करायचे. दुर्दैव आहे की या राज्यांच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांना एक SOP करायला लागते. मी पहिल्यांदाच ऐकते. याचा अर्थ एकच होतो, जी गोष्ट आम्ही सातत्याने सांगत होते की बहिणी लाडक्या या लोकसभेच्या रिझल्ट नंतर झाल्या आणि लाडकी काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांचा सबलीकरणासाठी नाही, तर स्वतःचा पक्ष आणि स्वतःच्या स्वार्थासाठी या ट्रिपल इंजिनचं हे जे सरकार आहे त्यांनी काढलेलं आहे. ह्याच्यात महिला सबलीकरण सशक्त काही नाही आहे, स्वतःचा स्वार्थ हाच यामध्ये आहे. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या कष्ट करणाऱ्या स्वाभिमानी महिला, भाबड्या महिलांना विश्वास बसला की कदाचित हे सरकार जे आहे ते आपल्यासाठी आहे, पण ते आपल्यासाठी नाही, हे स्वार्थी सरकार आहे. आणि स्वतः लोकसभेला एवढं अपयश आल्यावर त्यांना बहिणी आठवल्या आणि त्या पण बहिणी आठवल्यानंतर श्रेयवादावर जे दिसतंय त्याच्यातूनच हे सरकार एक्सपोज्ड आहे. आणि हे फक्त एकच लक्ष विधानसभावरच डोळ्यावर ठेवून त्यांनी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढलेली आहे. दुर्दैव आहे हा. मला विचाराल तर भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे हे. जे आत्ता कालची जी कृती झालेली आहे कॅबिनेटमध्ये, ती त्या कृतीबद्दल मी बोलते, योजनेबद्दल नाही. मी कृती जी कॅबिनेटमध्ये कृती झाली ती न शोभणारी आहे आणि त्या नात्याचा अपमान आहे.
या योजनेच्या एकूणच जे फलक आहेत, अजितदादा ज्या पद्धतीने प्रचार करतात त्यावरनं महायुतीच्या नेत्यांना वगळण्यात आल्यावरनं नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. शंभूराजेंनी तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन यावर चर्चा करणार असल्याचं म्हटलेलं आहे. महायुतीत कुठेतरी अलबेल नसल्याचं पाहायला मिळत आहे.
अहो, हे काय नवीन नाही आहे. आमची महाविकास आघाडीची सरकार होतं तेव्हा हे जे 40 जे आसामला गेले, कुठे गेले? आसामलाच गेले होते ना तेव्हा सगळे, गुवाहाटीला. तेव्हा काय म्हणले होते की अजित पवारांवर आम्ही नाराज आहोत म्हणून ते सगळे आसामला गेले आणि म्हणून आम्ही सरकारमधून बाहेर पडलो. करेक्ट? तुमच्याच चॅनलवर तुम्ही दाखवलं होतं. त्यामुळे आधी तेव्हा ते अजित पवारांवर नाराज होते, परत मग सत्तेसाठी परत एकत्र आले अजित पवारांबद्दल, परत तीच कंप्लेन. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ह्या सगळ्यामध्ये ते अजित पवारांना एक तर टार्गेट करतातच दरवेळीस काही ना काहीतरी करून, आणि त्याचबरोबर टार्गेट शेवटी त्यांनी कुणा करायचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मला देवेंद्रजींचं एक स्टेटमेंट आठवतं, ते आमच्या सरकारबद्दल बोलायचे की आमचं सरकार हे आमच्यामधल्या अंतर्गत प्रॉब्लेम्समुळे पडेल. आमचं सरकार आमच्या अंतर्गत प्रॉब्लेम्समध्ये कधीच पडलं नाही. आमचं सरकार आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि ED ह्या भीतीने या लोकांनी पाडलं.
ह्यांचं सरकार स्वतःच्या अंतर्गत वजनानी आणि कॉन्फ्लिक्टनीच काय ते महाराष्ट्र बघतंय. दुर्दैवी आहे. पुन्हा मी म्हणते की यांना स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी त्यांनी ही स्वतःच्या स्वार्थासाठी योजना काढली आहे. जर खरंच महिलांसाठी योजना काढली असती तर त्याच्यात श्रेय घ्यायचा विषय येतोच कुठं?
ताई, गुलाबी जॅकेट नंतर आता दादांचं नवीन गाणं लॉन्च होत आहे, दादांचा वादा.
येणारी विधानसभा ही ठाकरे आणि पवारांची येणारी विधानसभा ही ठाकरे आणि पवारांची ही शेवटची निवडणूक असणार असल्याचं बावनकुळे म्हणतायत, त्याला काय उत्तर द्या?
मला एका वेळेस एकाच प्रश्नाचं उत्तर देतात. काय उत्तर देणार? ही एक सशक्त लोकशाही आहे. लोकशाहीत पक्षाचे अध्यक्ष ठरवत नाहीत कोणाची पहिली का शेवटची, ते मायबाप जनता ठरवते. म्हणून मी तुम्हाला जे नेहमी म्हणते की हे सरकार आणि भारतीय जनता पक्ष हा संविधानाच्या विरोधात आहे. हे संविधानाच्या विरोधातला नाही का? याचा अर्थ इथून पुढे ते भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात आणि देशात इलेक्शन घेणार नाही का? बरोबर आहे. हे संविधानाच्या विरोधात आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये इलेक्शनमध्ये यश अपयश हे पक्ष ठरवत नाही, ते मायबाप जनता आणि मतदार राजा ठरवतो. आणि हे पवारांची आणि ठाकरेंची ही शेवटची निवडणूक, ह्याचा अर्थच हा होतो की कदाचित भारतीय जनता पक्ष परत इलेक्शन घेणार नाही का महाराष्ट्रात आणि देशात? त्याला दडपशाही म्हणतात, लोकशाही नाही. हे आणखीन एक उदाहरण आहे. संविधान बदलायचं यांच्या मनात पाप दिसतंय, त्याच्याशिवाय कसं असं बोलले असते की शेवटचं आहे? तुम्ही मला विचार करून सांगा. त्याच्यामुळे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने जे स्टेटमेंट केलेलं आहे ते संविधानाच्या विरोधात केलेलं आहे. मी पुन्हा म्हणते की भारतीय जनता पक्षाचा डेटा बघा, त्यांना संविधान बदलायचं आहे.
ताई, अजितदादांच्या गुलाबी जॅकेट नंतर आता त्यांचं नवीन गाणं लॉन्च होत आहे, दादांचा वादा, याकडे कसं पाहता?
मला नाही माहिती, मी ऐकलेलंच नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
काही शिंदे तुमसे वैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं, अशा प्रकारचे आदेश आपण प्रवक्त्यांना दिल्याची सध्या चर्चा आहे आणि त्यावरून भाजपने तुमच्यावरती जातीयवादाचा आरोप लावला आहे.
स्पेसिफिक देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं असं.
असं कोण म्हणतं? याचा प्रूफ काय मी हे बोलल्याचा?
भाजपने सर.
नाही नाही, प्रूफ काय? मी कुठे बोलले सांगा ना मला, व्हिडिओ दाखवा मी कुठे हे बोललेले आहे. आणि महाराष्ट्रातली मायबाप जनतेला माझी स्टाईल बोलायची माहिती आहे.
याच वक्तव्यावरून बावनकुळे म्हणतात जे पोटात होतं ते ओटात आलेलं आहे.
बरं, फडणवीसांनी.
हे वक्तव्य मी कुठे केलंय सांगा ना, कोणीतरी व्हिडिओ दाखवा.
व्हिडिओ तर दाखवा ना. हा मी विनम्रपणे भारतीय जनता पक्षाला हात जोडून विनम्रपणे विनंती करते, मी हे जर बोलले असेल तर त्याचा व्हिडिओ दाखवा.
ताई, आता फडणवीस म्हणतात की शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचा चेहरा नाहीये, मविआत उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्री करणार नाही.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
जे उद्योग महाराष्ट्राबाहेर गेले त्यावरनं महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने टीका केली होती, मात्र आज महाराष्ट्र हा एक नंबरवर असल्याचा देखील ट्विट हे फडणवीसांनी केलेला आहे.
खाली की ना.
मी ते ट्विट तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. मी पण डेटा त्याचा गोळा करते की हे MOU आहेत का इन्व्हेस्टमेंट्स आहेत, कारण का मला ते इन्व्हेस्टमेंट्स कुठे दिसतच नाही आहेत. महाराष्ट्रात नोकऱ्या वाढल्या आहेत का? तर नाही.
मी
तर मग नोकऱ्या वाढलेल्याच नाहीत, मग ही इन्व्हेस्टमेंट झाली आहे कुठल्या जिल्ह्यात झाली आहे, कुठे काम चालू आहे, हे कळलं तर पाहिजे. MOUज मधून इकॉनॉमी चालत नाही, डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कुठे झाली हे कळलं पाहिजे.
काल मुंबईतल्या
ताई, फडणवीस म्हणतात की मी आधुनिक काळातला अभिमन्यू आहे, विरोधक मला टार्गेट करतात, यांचा अर्थ माझं राजकारणातील स्थान मला कळतं.
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
काही महायुती सध्या निवडणूक ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढणार आहे.
संभाव्य जागा
मात्र काल अजितदादा असं म्हणाले की त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा कॅन्डिडेट हा इलेक्शन नंतरच जाहीर होईल.
हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारला पाहिजे, त्यांना विचारला पाहिजे.
अजितदादांना मान्य नाही आहे देवेंद्र एकनाथ शिंदेचं नेतृत्व असं वाटतं?
हे तुम्ही त्यांना विचारा ना, मी कसं याचं उत्तर देणार? मी दुसऱ्याबद्दल नाही बोलू शकत, मी स्वतःबद्दल बोलू शकते.
मुंबईतल्या काल संभाव्य 22 जागांसंदर्भात ठाकरे गटांकडनं एक यादी समोर आली होती की हे संभाव्य उमेदवार असू शकतात, त्यावरती कसं पाहतात?
ताई एक हॅलो
मुंबईत राष्ट्रवादी किंवा काँग्रेस हे किती जागा अपेक्षित मागत?
मी माझं आयुष्य वास्तवतेत जगते, संभवतेत नाही जगत.
ताई, हिंदी में एक अहम सवाल पूछना था.
नाही, पहिले मराठी खतम करो.
ताई, ताई देवेंद्र फडणवीस म्हणतात मनोज जरांगेंनी शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून लिहून घ्यावं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला ते तयार आहेत का?
खतम झालं.
चांगली सूचना आहे, चांगली सूचना आहे. लोकशाही आहे, आमच्याकडून दडपशाही नाही आहे. त्यामुळे देवेंद्रजींना सगळं बोलायचा अधिकार आहे हो, मी स्वागत करते त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटचं.
झालं मराठी. ताई, हिंदी में एक अहम सवाल ये पूछना था कि 2019 की विधानसभा चुनाव में हमने बीजेपी से एक नारा सामने आते हुए देखा था, मी पुन्हा येईल, और आज 2024 की विधानसभा चुनाव से पहले अब कलेक्टिव लीडरशिप पर जोर दिया जा रहा है. अभी खबर आई है कि 4 प्रमुख नेताओं पर व्यवस्थापन की जिम्मेदारी सौंपी गई है, जिसमें देवेंद्र फडणवीस, गडकरी, दानवे और बावनकुळे होंगे. अब कयास लगाए जा रहे हैं क्योंकि गडकरी जी की एंट्री वापस से महाराष्ट्र में हो रही है, ज़्यादातर मतलब अगले एक महीने की पूरी जिम्मेदारी महाराष्ट्र की उन पर सौंपी जाएगी. तो इस बदलाव को किस तरह से देखते हैं? ऐसा क्या हुआ पिछले 5 सालों में कि कलेक्टिव लीडरशिप पर बीजेपी को आना पड़ा?
एक तो इनका अंतर्गत मामला है, बीजेपी किसको आगे करे पीछे करे, ये इनका अंतर्गत मामला है ना, वो देखे उनको कैसे चुनाव लड़ना है. एक सशक्त लोकतंत्र में हर एक पार्टी को वो अधिकार है और हम लोकतंत्र और संविधान पे विश्वास करने वाली पार्टी है और हमारी गठबंधन है.
ताई, अमित शाह मुंबईत
मोहन भागवत तो ये भी कह रहे हैं कि खुद को कोई भगवान ना समझे. इस तरह के बयान आरएसएस के प्रमुख से बार बार किए जा रहे हैं. क्या आपको ऐसा लगता है कि कहीं ना कहीं व्यक्ति केंद्रित नेतृत्व जो है वो आगे आते दिख रहा है बीजेपी में और उसकी वजह से ये सब हो रहा है?
नहीं, लेकिन भागवत जी किसके बारे में बोल रहे थे वो मुझे समझ में नहीं आया, तो मैं कैसे बोल सकती हूँ?
मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, इस बारे में महायुति में बहुत सारी श्रेयवाद की लड़ाई चल रही है, उसके बारे में क्या?
देखिए, ये मुख्यमंत्री के नाम से, मुख्यमंत्री जी के नाम से जो महिलाओं के लिए, बहनों के लिए जो योजना आई है वो लोकसभा के रिजल्ट के बाद आई है. इनको बहनें लोकसभा इलेक्शन के बाद याद आई है. और इस योजना में दुख की एक ही बात है, इनको इनकी बहनें समझ में नहीं आई. उनको लगा बहनों को 1500 रुपया दे दिया तो बहन भाई का रिश्ता ये 1500 रुपया का इन्होंने बना दिया. ये बहुत दुख की बात है. और उसके आगे जाके और दुख की बात है कि ये बहन भाई का जो पवित्र रिश्ता है, इसके लिए आज देवेंद्र जी एक एसओपी बनाने वाले हैं कि ये कैसे ऐड हो जाए, कैसे लोगों तक पहुंचे. तो ये प्यार और विश्वास का रिश्ता है ही नहीं, ये एक व्यवहार है. उनको लगता है हर बहन 1500 रुपया में राखी बांध के हम लोग उसको आगे ले जा सकते हैं. दुख की बात है कि बहन को प्यार चाहिए, उसको पैसा नहीं चाहिए. तो ये समझ में नहीं आता इनको, व्यवहार और प्यार में अंतर ही नहीं पता है सरकार को. इनको यही प्रॉब्लम है सरकार की.
अजीत दादा की पार्टी में भी दो लाडली बहनें हैं जिन्हें विधान परिषद पर नियुक्त होने की कहीं ना कहीं इच्छा जता रहे हैं और दोनों में झगड़ा नजर आ रहा है. रूपाली चाकणकर और रूपाली ठोंबरे पाटिल एक दूसरे के खिलाफ खुलकर बयानबाजी करते नजर आ रही है.
मुझे पता नहीं, मैंने देखा भी नहीं, पढ़ा भी नहीं, तो मुझे इस बारे में कुछ पता नहीं है.
इस योजना का जो प्रचार हो रहा है उसमें अजीत दादा की तरफ से जो कैंपेनिंग की जा रही है उसमें से महायुति के जो बड़े नेता है उनका बैनर के ऊपर से फोटो हटाया गया है, उसके बारे में क्या?
नहीं, मेरे ख्याल से ये उनके आघाड़ी का, उनके युति का अंतर्गत मामला है. देवेंद्र जी जाने और शिंदे साहब जाने ना, उनको देखना चाहिए, उनकी काडर को देखना चाहिए, बीजेपी की काडर को सोचना चाहिए, जिनके 105 एमएलए है वो जाने. हम क्यों उनके घर में जाके, जिसके 105 जिनके एमएलए है, जिनके 50 शिंदे साहब है, मुख्यमंत्री है, उनको अगर चल रहा होगा तो ठीक है, उनके वो जाने ना, उनके घर में और उनके संगठन में हम क्यों जाके.
महाराष्ट्र के उद्योग तो गुजरात लेके जाया जा रहा है, लेकिन चुनाव के वक्त गुजरात के विधायक जो है वो प्रचार के लिए महाराष्ट्र में आते दिख रहे हैं. कैसे देखते हैं इसको?
नहीं, मैं देखती रही हूँ, मैं देख रही हूँ कि उनको महाराष्ट्र के उनके लीडरशिप पे ही विश्वास नहीं है, क्योंकि कल मैंने आप ही के चैनल पे देखा है कि काफ़ी बाहर राज्यों से बहुत सारे नेता महाराष्ट्र में आ रहे हैं, ऐसा आप ही के चैनल में मैंने देखा है. तो शायद उनको ऐसे लगता होगा कि उनकी महाराष्ट्र की जो टीम है, उनको शायद लग रहा होगा कि उनकी मेहनत शायद कम पड़ी होगी या पता नहीं क्या. उनको बीजेपी को ही आपको पूछना पड़ेगा कि इनके बाहर राज्यों से क्यों इतने लोग आ रहे हैं.
ऐसे में बीजेपी का राज्य का जो नेतृत्व है उसमें बदलाव होता नजर आएगा आने वाले दिनों में?
ताई, अमित शाह येतात.
ये प्रश्न चिन्ह तो आपको बीजेपी को पूछना पड़ेगा.
ताई, अमित
मैम, देखा जाए जितेंद्र आव्हाड के ऊपर भी केस दर्ज किया गया है. जो माजी मुख्यमंत्री बहन लाड़की योजना है, उसमें गलत एक फॉल्स इंफॉर्मेशन देने का एक केस दर्ज किया गया है संभाजीनगर में, इसे कैसे देखते हैं आप?
नहीं, ठीक है, अगर पता तो चले केस क्या है, किसके मामले, और हमें कोर्ट पे पूरा विश्वास है. सत्यमेव जयते, जब विजय होता है तो सत्य का ही होता है.
ताई, आव्हाडांवरती गुन्हा दाखल झाला की लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही, त्यांचं जे वक्तव्य होतं यावर त्याच्यावरती गुन्हा
ताई,
बघूया ना, माहिती तर घेऊया सगळी, काय केस आहे, नक्की काय केली आहे, कोणी केली आहे, सगळी माहिती काढूया आणि माहिती काढल्यानंतर सविस्तर त्याचं उत्तर नक्की देईन.
ताई, बावनकुळे कह रहे हैं कि पवार और ठाकरे के लिए ये आखिरी चुनाव होगा.
हाँ, शायद वो लोकतंत्र के खिलाफ जो बीजेपी है, संविधान के खिलाफ जो बीजेपी है, इसीलिए ऐसा वक्तव्य है. ऐसे एक सशक्त लोकतंत्र में पहला या आखिरी ये कौन तय करता है? माई बाप जो मतदार है, जो वोटर है, वो राजा है, कोई पार्टी राजा नहीं होती. और दुख की बात है कि भारतीय जनता पार्टी ये संविधान पे विश्वास ही नहीं करती. इसका और एक उदाहरण है ये आप देख रहे हैं. ऐसा कोई कभी किसी को कहेगा? ऐसा लग रहा है शायद कि महाराष्ट्र में इसके बाद इलेक्शन होगा ही नहीं या भारत में इलेक्शन फिर से नहीं लेंगे. तो संविधान के खिलाफ ये है बोलना जो उन्होंने कहा है, और शायद ये संकेत है कि इसके बाद जब तक भारतीय जनता पार्टी जो है सरकार में, वो इलेक्शन ना ले. वैसे तो उन्होंने बहुत सारे इलेक्शंस यहाँ जो कॉरपोरेशन के इलेक्शंस नहीं लिए, जिला परिषद के, पंचायत के इलेक्शन नहीं ले. ऐसा भारतीय जनता पार्टी को लगता होगा कि महाराष्ट्र में आगे इलेक्शन ना ले, देश में इलेक्शन ना ले, तो फिर से एक बार साबित होता है कि भारतीय जनता पार्टी ये संविधान के खिलाफ है. भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने जो इस दुनिया में सबसे अच्छा संविधान हमारे भारत को दिया है, उसके खिलाफ इनका ये स्टेटमेंट है. इसकी मैं निंदा करती हूँ.
हा ताई, गोपीचंद पडळकर बोलले आहेत की अजित पवार तिकडे लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभर फिरत आहे, पण इथे Supriya Sule त्यांच्यातून तिरकी बहीण महाराष्ट्राला दाखवत आहे.
लोकशाही हो, त्यांना बोलायचा अधिकार आहे. क्या फरक पडतो?
अमित शाह येतात मुंबईमध्ये गणेश.
अतिथी देवो भव. पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे. अतिशय विनम्रपणे मी त्यांचं स्वागत करते, कारण का पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे. आणि ते जेव्हा महाराष्ट्रात येतील, महाराष्ट्राची संस्कृती आहे की ओवाळलं पाहिजे, तुतारी वाजली पाहिजे. त्याच्यामुळे आपण सगळे मिळून त्यांना ओवाळी पण करूया आणि तुतारीही जोरात वाजवूया.